तर मंडळी नमस्कार, नमस्कार नमस्कार. कसे आहात सगळे? बरे आहात ना? अहो बरं असलंच पाहिजे.
काल 8 वाजल्यापासून 9, 9:30 वाजेपर्यंत होतो.
हां, तर आज एक अशी खुशखबर आहे, ही स्पेशल रील्स बनवतो आहे.
हो.
Balumamachya navan changbhal या मालिकेमध्ये आज तुम्हाला 1940 सालातली मंडळी बघायला मिळणार आहे.
ते कसं थोडं थोडं टायमिंग सगळेजण शिफ्टिंग करतात ना, शिफ्ट करतात ना.
ही आपली पारंपरिक म्हणतात ना चालत आलेली रूढ आहे.
असं आहे.
आज भजन आहे तर सगळं आहे. माणूस आज भजनामुळे तरला जातो आहे.
हां, चाललंय, ठीक आहे. काय त्यांचं कसं थोडा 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 देत असतात त्यांचं.
आज तुम्ही बघताय एवढा कोरोना काळापासूनचा ते आजपर्यंतचे सगळ्या व्यापातनं आपण वाचलेलो आहे आणि ही सगळी भाग्यवान मंडळी आहे.
असं आहे. नाही, आता तुम्ही जाणार तुम्ही जाणार आहेत ना?
तर ही बघा मंडळी, भजन मंडळी माझी आज कलर्स मराठीवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे आमचे एकनाथ बुवा आहेत, हे मुसळे बुवा आहेत, हे गजानन दुखंडे बुवा आहेत, हे ओमकार गुरव बुवा आहेत आणि हे मी santosh teli बुवा आहे, तुमचा लाडका कलाकार.
आता कशाला आणि कधी? आता काय फोन करावं लागेल. म्हणजे तुमच्या कामासाठी जायचं आहे?
धन्यवाद.